हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या shivsrushti या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार आणि मस्त असणार. तर मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांचे मी आभारी आहे आणि ज्या मैत्रिणी आपल्या व्हिडिओला छान छान अशा कमेंट करतात तर त्यांचे मी मनापासून आभारी आहे. मैत्रिणींनो, असाच सपोर्ट आपल्या चॅनलसोबत कायम ठेवा, कारण आपल्या सपोर्टमुळे खूप सारं मोटिवेशन हे मिळत असतं. मैत्रिणींनो मैत्रिणींनो बऱ्याच जणी माझ्याकडे स्कूटी ट्रेनिंगसाठी येत असतात, तर त्यांना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठे येतो तो म्हणजे बॅलन्स करताना. बॅलन्स करताना कोणत्या चुका तुम्ही करत असता त्यासाठी मी महत्त्वाच्या चार tips सांगणार आहे मैत्रिणींनो, कारण व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर आता सध्या अश्विनी मॅडमचं ट्रेनिंग सध्या चालू आहे, तर त्यांना सुद्धा बॅलन्स करताना थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर काय चूक होते किंवा त्यांच्यामध्ये आज काय प्रगती होणार आहे हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि त्यांची ट्रेनिंगची प्रॅक्टिस घेऊयात.
तर या अश्विनी मॅडम आहेत, तर त्यांचं सध्या ट्रेनिंग चालू आहे, समोरून येत आहेत, पाहूयात. ॲक्च्युली मैत्रिणींनो, स्कुटी balance का होत नाही, तर ॲक्च्युली ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवत असता त्यावेळेस ॲक्सिलेटर जो आहे तो सारखा कमी जास्त कमी जास्त कमी जास्त करता, तर ही पहिल्यांदा तुम्ही चूक करत असता मैत्रिणींनो. ॲक्सिलेटर जो आहे तो एकसारखा ठेवायचा आहे. एकसारखा ॲक्सिलेटर ठेवला की गाडी तुम्हाला बरोबर बॅलन्स करत पुढे कंटिन्युअसली घेऊन जाते मैत्रिणींनो. तुम्हाला असं वाटत असेल की आता मी पडते की काय किंवा काय होते की काय, मग चुकून तुम्ही भीतीपोटी काय करता, ॲक्सिलेटर जो आहे तो कमी जास्त करता. तर ॲक्सिलेटर जो आहे तो कमी जास्त करायचा नाही, समोर पाहायचं आहे तुम्हाला आणि एकसारखं रेस कंटिन्युअसली ठेवायची आहे. पाहूयात ठेवतायत का त्या, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जायचं आहे कंटिन्युअसली. छान प्रयत्न करत आहेत, छान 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 प्रयत्न करत आहेत. तर पहिला पॉईंट हाच आहे मैत्रिणींनो, ॲक्सिलेटर जो आहे तो काय करायचा आहे तुम्हाला एकसारखा ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, समोर लक्ष ठेवायचं आहे, समोर एक टार्गेट ठेवायचं आहे की मला तिथपर्यंत जायचं आहे, मी तिथपर्यंत जाणार. त्यासाठी एकसारखं ॲक्सिलेटर तुम्हाला ठेवायचं आहे आणि जिथं जायचं आहे तिथं जाऊन तुम्हाला थांबायचं आहे. हळूहळू रेस कमी करून अशा पद्धतीने ब्रेक द्यायचा आहे. चालूमध्ये गाडीसुद्धा वळवून वगैरे घेत आहेत. तर आता दुसरी चूक काय होते मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. ॲक्च्युली काय होतं, तुम्ही ज्यावेळेस गाडी बॅलन्स करत असता त्यावेळेस तुमच्या हातामध्ये रेस आणि ब्रेक तुमच्याच हातामध्ये दोन्ही पण असतं मैत्रिणींनो. तर तुम्हाला गाडी पायानं थांबवायची नाही आहे, तुम्हाला गाडी तुमच्या ब्रेकनं थांबवायची असते. तर तुम्ही काय करता, पाय सारखं सारखं टेकत असता, त्याच्यामुळे तुम्ही इनबॅलन्स होऊन जाता मैत्रिणींनो.
अजिबात पाय सारखे सारखे टेकायचे नाही आहेत तुम्हाला. ब्रेकनं तुम्हाला ब्रेकचा वापर करायचा आहे, हळूहळू ब्रेक हा प्रेस करायचा आहे मैत्रिणींनो. तर पहिली चूक तुम्ही काय करता, एक्सलेटर जो आहे तो सारखं सारखं कमी जास्त करता आणि दुसरी चूक आहे ती तुम्ही सारखे सारखे खाली पाय टेकत असता आणि पायाने गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत असता मैत्रिणींनो. त्यामुळे बॅलन्स करायला खूप जास्तीचा प्रॉब्लेम होऊ शकतो मैत्रिणींनो तुम्हाला. तर पाहूयात मैत्रिणींनो, आता अश्विनी मॅडम ती चूक करतायत का, रेस कमी जास्त करणार नाहीत आणि पाय टेकणार नाहीत याची त्या काळजी घेतील असं मला वाटतंय, पण पाहूयात. छान प्रयत्न करत आहेत, भीती पूर्ण गेलेली आहे त्यांची मैत्रिणींनो. फक्त ॲक्सिलेटर जो आहे तो कमी जास्त करतात आणि पाय जमिनीला सारखे सारखे टेकतात मैत्रिणींनो. तर असं केलं तर गाडी बॅलन्स नाही होऊ शकणार. आता तिसरी tips सांगते मैत्रिणींनो. ज्यावेळेस तुम्ही कंटिन्युअसली गाडी चालवता त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की आपलं जो आहे तो रेस जो आहे तो जास्तीचा वाढतो, पण जेणेकरून तुम्हाला कंट्रोल होईल एवढंच तुम्ही वेग जो आहे तो पकडायचा आहे आणि कंटिन्युअसली पुढे जायचा प्रयत्न करायचा आहे तुम्ही. आणि तुमचा वेग जो आहे तो कमी जास्त कशामुळे होतो, तो म्हणजे भीतीमुळे तुमचा वेग जो आहे तो कमी जास्त होतो. आता कारण का तर तुम्हाला पुढं जायचं आहे म्हटलं की तुम्ही तुमचा काय केला पाहिजे, वेग हा थोडासा वाढवला पाहिजे. आता तुम्हाला छान असं गाडीला कंट्रोल आलेला आहे, म्हणजे भीती तुमची गेली पाहिजे की नाही. मग अजिबात घाबरायचं नाही. कंटिन्युअसली थोडासा जरी वेग वाढला आणि तुम्हाला असं वाटलं की तुम्ही पडायला लागलाय, ॲक्च्युली पडतच नाही आहे. काय होतं माहिती आहे का, जेवढं तुम्ही तुम्ही एकसारखा वेग ठेवाल तेवढी तुम्हाला गाडी तुमची बॅलन्स व्यवस्थित तुम्ही करू शकता. जेवढं रेस जास्त असेल तेवढी तुम्हाला बॅलन्स नक्कीच होणार आहे. फक्त घाबरायचं नाही, स्वतःमध्ये टार्गेट ठेवायचं, जिथं थांबायचं आहे त्याच्या थोडंसं मागे हळूहळू रेस कमी करून तुम्ही ब्रेक हा द्यायचा आहे. तर ही होती तुमची तिसरी tips, अजिबात घाबरायचं नाही. आत्ता मैत्रिणींनो तुम्हाला चौथी tips सांगते. जेव्हा पण तुम्ही गाडी चालवायला शिकत असता मैत्रिणींनो, तेव्हा तुम्ही तुम्हाला जी कम्फर्टेबल वाटेल गाडी अशीच गाडी तुम्ही निवडायची आहे. कारण का बऱ्याच गाड्यांचे, सगळ्या गाड्यांचे ॲक्च्युली फंक्शन्स हे एकसारखे असतात, पण थोडंसं हाईटला वगैरे कमी जास्त प्रमाणात असतात. त्यासाठी तुम्ही तुम्हाला जी गाडी झेपेल तीच तुम्ही गाडी ट्रेनिंगसाठी निवडायची आहे आणि म्हणजेच तुम्हाला कंट्रोल करायलासुद्धा ती सोपी जाणार आहे. सुरुवातीला तुम्ही थोडं थोडं दोन दोन पावलाची प्रॅक्टिस करायची आहे आणि कंट्रोल आलं की मग छान प्रकारे तुम्ही डिस्टन्स हा वाढवायचा आहे हळूहळू.
तर अश्विनी मॅडम यांचं सध्या ट्रेनिंग चालू आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला त्यांच्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला मी त्या tips सांगितलेल्या आहेत. तर या चारही tips खूप आणि खूप महत्त्वाच्या आहेत मैत्रिणींनो. त्या जर tips तुम्ही छान प्रकारे फॉलो केलं तर बॅलन्स करायला अजिबात अवघड जाणार नाही मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असाच सपोर्ट म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.